नमस्कार मंडळी, राम राम. तर स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला थंबनेल टायटल बघून समजलंच असेल की आम्ही कुठे गेलेलो आहोत ते. तर या मंदिराबद्दल ना खूप काही ऐतिहासिक अशा गोष्टी आहेत, त्याच आपण थोड्याफार आणि थोडक्यात अशा जाणून घेणार आहोत. तर चला आपल्या व्लॉगला सुरुवात करूयात. तर कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावात असलेल्या कोपेश्वर मंदिर, हे मंदिर कृष्णा नदीच्या काठी वसलेलं आहे. महादेव शिवशंकर आणि श्रीकृष्ण या दोघांचंही इथे पूजन केलं जातं. कोपेश्वर मंदिर बांधताना पौराणिक कथेचा आधार घेऊन निर्मिती केल्याचे आढळून येते. या मंदिराची निर्मिती शिलाहार राजवटीत बाराव्या शतकात झाली असावी. एकोणीसशे नऊ ते आठ अकराशे अठ्ठ्याहत्तर या काळात हे मंदिर बांधले गेले आहे. जवळपास नऊ वर्ष जुने असलेले हे मंदिर म्हणजे भारतीय संस्कृतीचा एक अद्भुत वारसा आहे. या मंदिराची रचना करताना हे पूर्ण मंदिर पंच्याण्णव हत्तींनी आपल्या पाठीवर उचलून घेतलेले आहे असे दर्शवण्यात आल्याचे आढळून येते. भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने या मंदिराला दिनांक दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. कोपेश्वर मंदिरात अतिशय सुरेख सजावट असलेले एकशे आठ खांब आहेत. मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकाराची असून ती चार विभागात विभागलेली आहे. मात्र या सगळ्यांवर कळस म्हणजे इथलं स्वर्गमंडप. स्वर्गमंडप अठ्ठेचाळीस खांबा खांबांवर उभा आहे. यातील प्रत्येक खांब म्हणजे तंत्रज्ञानाचा अच्युत आविष्कारच म्हणावा लागेल. प्रत्येक खांब आपल्या आकारात वेगळ्या पद्धतीने सजवलेला आहे. गोलाकार, चौकोनी, षटकोन, अष्टकोन असे सगळे आकार आपण प्रत्येक खांबात पाहू शकतो. स्वर्गमंडपाच्या मुख्य खांबाच्या तीन वेगळ्या रचना असून हा संपूर्ण मंडप म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, कला, संस्कृती, स्थापत्यशास्त्र याचा उत्तम संगम असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. येथील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे रागावून येथे येऊन बसलेला. दक्षकन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेवा देव कोपेश्वर. मग त्याची समजूत काढण्यास काही श्रीहरी विष्णूही गे केले. त्यांचे नाव धोपेश्वर. मंदिराच्या गर्भगृहात दोन शा साळुंक्या आहेत. एक कोपेश्वर, दुसरा त्याहून थोडा उंच धोपेश्वर. दुसरे एक वैशिष्ट्य असे की येथे इतर मंदिराप्रमाणे नंदी नाही. कदाचित किंवा आक्रमणामुळे त्यांचे स्थलांतर झाले असावे.
हा नंदी खिद्रापूरपासून बारा किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील यडूर या गावी आहे. तेथे केवळ नंदीचे मंदिर आहे. नंदीचे स्वतंत्र मंदिर असलेले कदाचित दुर्मिळ उदाहरण असावे. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पूर्व दिशेला तोंड करून आहे आणि यडूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदी पश्चिमेस तोंड करून बसला आहे. पर्यटकांचा ओघ वाढू लागला आहे. मुख्य मंडपापासून किंचित विलग असलेला खुला मंडप, आच्छादित मंडप, अंतराळ आणि गर्भगृह असा कोपेश्वर मंदिराचा तलविन्यास आहे. गर्भगृहात दोन शिवलिंगे आहेत. केवळ त्यातूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कामांनी पूर्ण परिपूर्ण आहे. मंडपावर नायिका, विष्णूचे अवतार, चामुंडा, गणेश व दुर्वा यांची शिल्प देखील आहेत. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भारतीय संस्कृतीमध्ये, परंपरेमध्ये अगदी प्राचीन काळापासून आजपर्यंत या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. भारतीय संस्कृती जितकी कर्मठ आहे तितकीच लवचिकही आहे. आणि भारतामध्ये स्थापत्यशास्त्र अप्रतिम नमुने अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अगदी हजारो, दोन हजारो, दशकोनदशकं जी काही मंदिरं आहेत ती आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतात. आणि प्रत्येक मंदिरामध्ये काही ना काही इतिहास घडलेला आहेच. आणि फक्त मंदिरच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले अनेक गडकिल्ले आजच्या काळातही तितकेच मजबूत असल्याचे दिसते. आणि प्रत्येक गडकिल्ल्यामध्ये अगदी प्रत्येक गोष्ट ही रहस्यमय असतेच, अगदी मंदिरामध्ये सुद्धा. आणि हे आपल्याला वेगळं काही हे करण्याची गरज नाही आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
आणि त्यातली काही रहस्य तथ्य ऐकली तर आपण अचंबितच व्हायला होतं. कारण आता फार लांब नाही तर महाराष्ट्रातील अजिंठा वेरूळ लेण्यांपासून ते कान्हेरी गुफापर्यंत अनेक प्राचीन पुराणात आणि स्थापत्यकलेचा अद्भुत असा नमुना असलेलं अनेक वास्तू आपणास पाहायला मिळतात. तर त्यामधलंच हे कोपेश्वर मंदिर आहे आणि हे हजारो वर्षांपूर्वीचं आहे. तुम्हाला समजलं असेल, एकशे आठ खांबांवरती हे उभारण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही प्रत्येक एकशे आठ जर खांब बघितला ना तर प्रत्येक खांबावरती तुम्हाला हत्ती आणि खूप साऱ्या कलाकुसरी ज्या आहेत त्या बघायला मिळतील. तर आज आम्ही गेलो होतो इथे. तर जी काही थोडीशी फार माहिती होती ती मी तुम्हाला सांगितली. तर तुम्ही बघू शकताय इतकं सुंदर अगदी बारीक सारीक कलाकुसर केलेली आहे मंदिरामध्ये. काही गोष्टींची तडजोड झालेली आहे. तर त्याची डागडुजीसुद्धा तिथे सुरू होती थोडीफार आणि तिथे गाईडसुद्धा होते. ते सुद्धा प्रत्येक गोष्ट अगदी व्यवस्थित सांगत होते की ह्या गोष्टी अशा आहेत, त्या गोष्टी तशा आहेत वगैरे. आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर ते तुम्हाला प्रॉपर त्यावरती जे जे काही आहेत ना, ज्या कलाकुसरीच्या माध्यमातून मूर्त्या बनवलेल्या आहेत त्याची प्रत्येक माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि या खिडकीचं सुद्धा महत्त्व आहे, ते छान अशी माहिती देत होते. तर अगदी महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामध्ये एक गाव आहे. हे गाव कृष्णा नदीच्या काठावरती वसलेलं आहे आणि अंदाजे कोल्हापूरपासून ऐंशी किलोमीटर दूर नरसोबा.
तर आम्ही मंदिरातून बाहेर पडल्यानंतर कोल्हापूरमध्ये मिरची हॉटेल म्हणून आहे, तर तिथे जेवायला गेलो होतो आणि जेवण खूप छान आहे, अगदी जवळच आहे. ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.